सकाळी लवकर उठून गुढीची काठी धुण्यासाठी सुरुवात केली.
भस्म लावून झाल्यानंतर काठीला साडी बांधली. नंतर पप्पांनी आणि मी गुढीची काठी उभा केली. तर नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, प्रणवकडून तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज सकाळी लवकर उठून प्रणवने बोर चालू करून बारडी भरून घेतली. नंतर गुढीची काठी धुण्यासाठी सुरुवात केली. नंतर धुतलेली काठी घरापाशी आणून लावली. तब्बल 50 फूट अशी उंचीची काठी होती.
नंतर काठी आडवी करून काठीला भस्म, गुलाल, हळदी कुंकू लावलं.
आपल्या गुढीला जी साडी नेसवणार आहे त्या साडीच्या निर्या करून घेतल्या. नंतर प्रणवने काठीला साडी बांधण्यासाठी सुरुवात केली. नंतर गुढीच्या काठीला पप्पांनी कलश आणून जोडला. आता तर असं वाटत होतं की कलश पडतोय का काय. तर एकदा शिका काठी उभा केली. ह्या काठीला बऱ्याच ठिकाणी दोऱ्याने बांधून ठेवलं होतं, कारण की का वारं आलं तर काठी पडू नये यासाठी दोरीने आवळून बांधलं होतं. आपली गुढीची काठी नारळापेक्षा उंच दिसत होती. नंतर आईने काठी पूजण्यासाठी सुरुवात केली. नंतर पप्पांनी नारळ फोडला.